शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या विजयाबद्दल ठाम विश्वास असून तो विश्वास सर्वांनी सार्थ ठरवूया, असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील शेणगाव इथं विविध विकास कामांच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते.
शेणगाव इथं आमदार प्रकाश आबिटकर यांच्या फंडातील विकास कामांच्या उद्घाटनांना शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्राध्यापक संजय मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी लोकसभा निवडणुकीत प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करण्यासाठी सर्वांनी एकदिलानं काम करण्याचं आवाहन केलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं आवाहन त्यांनी केलं. प्राध्यापक संजय मंडलिक यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर टीका करताना माजी खासदार मंडलिकांनी काय केलं अशी विचारणा करणारे आज 70 रुपयांच्या साड्या वाटत का फिरतायत असा सवाल उपस्थित केला. खासदार महाडिकांनी सगळ्याच पक्षांना फसवण्याचा धंदा सुरू केलाय, पण आता जनताच त्यांना फसवेल असंही मंडलिक यांनी सांगितलं. सरपंच सूर्यकांत नाईक यांनी प्राध्यापक संजय मंडलिक लोकांपर्यंत पोहोचलेलं नेतृत्व असल्याचं सांगितलं. यावेळी पंचायत समिती सभापती स्नेहल परीट, दत्ता उगले, कल्याण निकम, मदन देसाई, नंदकुमार ढेंगे, धनाजी खोत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.